आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा शहरातील टायगर ग्रुप नेहमीच गणेश उत्सवात चर्चेत राहिला आहे. त्या पार्श्वभूमीवर साऱ्या महाराष्ट्रामध्ये गणेशाचं आगमन हा नवीन फंडा अंमलात असल्यानं शिंदखेडा शहरातील टायगर ग्रुपनं विशेष गणरायाचं आगमन केलंय. या आगमनात जळगाव येथील पेशवा वाद्यपथक यांची विशेष मेजवानी राहिली आहे. त्याचप्रमाणे चोपडा तालुक्यातील गलंगी येथील दीपक बँड विशेष हजेरी लावून गेला. तांडव नृत्यही या मिरवणुकीचं आकर्षण होतं. सदर गणरायाच्या आगमनाची मिरवणूक पाहण्यासाठी शिंदखेडा शहरासह परिसरातील बहुसंख्य भक्त भाविक हे शिंदखेडा शहरात दाखल झाले होते. हे तालुक्यातील प्रथमतः एवढ्या मोठ्या मिरवणुकीचं आगमन डोळ्याला पारणं फेडणारं होतं. टायगर ग्रुपचे प्रमुख अजय मराठेंसह सर्व सदस्य पदाधिकाऱ्यांनी यासाठी परिश्रम घेतले. सदर मिरवणूक कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.